तर फ्रेंड्स, फायनली मम्मीला गिफ्ट घेऊन झालेलं आहे आणि हे गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचाच आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन मम्मी काय काय शॉपिंग करतोय आम्ही. Hello friends, welcome to our channel, आपलं चॅनल, सगळ्यांचं चॅनल Sahil Randhave vlogs. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे एक सप्टेंबर आणि आज आहे मम्मीचा बर्थडे. तर मम्मीचा बर्थडे असल्यामुळे मम्मीला मी आज छोटंसं गिफ्ट देणार आहे. जेवढं मला जमेल तेवढं तसं मी गिफ्ट देणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला गिफ्ट कसं वाटलं ते पण नक्की सांगा. तर फ्रेंड्स, चला आता मम्मीला गिफ्ट घ्यायला जाऊया. तर इथं कनिष्क ज्वेलर्स म्हणून आहेत आळंदीतले, तर तिथं मी असं छोटंसं मम्मीला गिफ्ट काय काय घेणार आहे ते बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Happy birthday to you, happy birthday to you. Cake चार का हर्षाला? झाला. तर फ्रेंड्स, फायनली मम्मीला गिफ्ट घेऊन झालेलं आहे आणि हे गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचाच आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन मम्मी काय काय शॉपिंग करतोय आम्ही. तर फ्रेंड्स, फायनली मम्मीचा बर्थडेचं गिफ्ट आम्ही अनबॉक्स केलंय आणि मम्मीला पण वि विचारायचं आहे आपल्याला बर्थडे, पण तुम्हाला परत एकदा दाखवतो मम्मीचं गिफ्ट. तर मम्मीचं गिफ्ट होतं हे पायातल्या पट्ट्या. तर मम्मीला मी ह्या गिफ्ट दिल्या होत्या बर्थडेला. काल आम्हाला पुढचं कंटिन्यू करता आला नाही व्हिडिओ, तर आज मी केला आहे व्हिडिओ कंटिन्यू आणि कंप्लीट आजच करणार आहे. तर मम्मीला मी दिलेल्या आहेत पट्ट्या. तर फ्रेंड्स, कशा वाटल्या पट्ट्या आणि पट्ट्यांची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. तर मम्मी, तुला कसं वाटलं गिफ्ट आपल्या फ्रेंड्सला सांग.
मला खूप आवडलं, मला घ्यायच्याच होत्या. किती दिवस माझं चाललं होतं घ्यायच्या, पण काल बड्डेमुळं साई म्हटलं नाही घ्यायचेच मम्मी तुला आता. साहिल मला दुकानात घेऊन गेला आणि त्याची चॉईसने छान अशा घेतल्या.
मला खूप आवडलेत. मला आता आनंद झालाय, कधी पायात घातलं असं झालंय.
आणि फ्रेंड्स, तिला कालपासून पट्ट्या पायात घालायच्या आहेत, पण मी तिला घालून दिले नाही. आपला व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी तिला म्हणलं मम्मी थांब, घालू नको, आत्ता घाल. मग आत्ता शेवटी फायनली संध्याकाळी मी व्हिडिओ कंप्लीट करतोय.
मला ती घुंगरांची डिझाईन आहे ना, ती मला खूप आवडली. छान छान घुंगरं आहेत आणि ती मुकी आहेत अशी, त्याचा आवाज येत नाही, पण खूप छान दिसतात ते, त्यामुळे मला खूप आवडलं.
मग हे खालचे जे आहेत ना मेनवाले, ह्यांचा आवाज येतोय आणि हे पूर्ण जे आहेत ना त्याचा आवाज येत नाही.
हां, पण ती डिझाईन आणि खूप जाड नाही, पातळ नाही, असं मध्यम आहे.
तिला डेली यूजसाठी मी घेतल्यात. अशा फॅन्सी यूज तिला काय उपयोगाचा नाही, ती रोज घालणार आहे, त्यामुळं अशा जरा स्ट्रॉंग भक्कम अशा पाहिजे आणि नाजूक अशा छान दिसतात, त्यामुळं ह्या घेतल्यात मी. तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर
तुम्हाला आवडलेत का ते पण सांगा.
आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात असेच ब्लॉग घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.
तुम्ही माझ्या बड्डेसाठी मला बनवायला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी धन्यवाद.
चलो फ्रेंड्स, तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉग येणार आहे मम्मीचा सेलिब्रेशनचा.
तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
आम्ही गेलतो कुठं, कसा सेलिब्रेट केला, काय केला, तो ब्लॉग आहे सेकंड,
खूप खूप छान सेलिब्रेट केलाय. तुम्हाला पण आवडेल आम्ही कुठे गेलो होतो ते.
तर तो ब्लॉग आहे दुसरा, तर तोपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ पण आवडला तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you so much. Bye all friend, meet you in next blog. Bye bye.
Bye.